महाविद्यालयाचे दिवस संपले की प्रत्येकजण आपल्या करिअरसाठी वेगवेगळ्या क्षेत्राकडे धाव घेतो. मात्र ज्या महाविद्यालयात आपण शिकलो, घडलो, वेगवेगळ्या भागातील विद्यार्थ्यांबरोबर आपलं मैत्रीचं नातं जोडलं, ती नाळ मात्र तशीच असते. पुन्हा एकदा भेटावं, सर्वांशी हितगुज करावं असं सर्वांनाच वाटतं. पण प्रत्येकजण आपापल्या नोकरीधंद्यात, संसारात व्यस्त असल्यामुळं ते सहजासहजी शक्य होत नाही. मात्र ते अशक्यही नसतं. ज्या महाविद्यालयात आपण घडलो, आयुष्य जगण्याचं तंत्र मंत्र मिळाले, त्या महाविद्यालयातील पुन्हा एकदा त्याच विद्यार्थी, मित्रमैत्रिणी, गुरुवर्यांसोबत पुन्हा 20 वर्षानंतर पुन्हा वर्ग भरण्याची आणि मित्रमैत्रिणींना भेटण्याची संधी चालून आली, ती म्हणजे या स्नेहमिलन सोहळ्यामुळं. शिरोळ तालुक्यातील अब्दुललाट येथील New English School and Junior कॉलेजमधील 2004-5 साली 12वीच्या विद्यार्थ्यांनी कॉलेजचा उंबरठा ओलांडला आणि तब्बल 20 वर्षांनी जुन्या मित्रमैत्रिणी एकत्र भेटून 20 वर्षांपूर्वीच्या जुन्या आठवणींना, अनुभवांना उजाळा दिला. अब्दुललाट एज्युकेशन सोसायटीनं 1994 साली ज्युनियर कॉलेजची स्थापना केली. ज्युनियर कॉलेजच्या इतिहासात प्रथमच 12वीच्या बॅचनं गेट टुगेदर घेण्यात आलं. यावेळी लाट एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन अरुण कुलकर्णी, अजित पाटील, माजी प्राचार्य श्री गडकरी सर, प्राचार्य DP Kamble sir, पर्यवेक्षक काटकर सर, ज्युनियर कॉलेजला अध्यापन करणारे Bargale sir, SK Patil sir, Sanjay Kurne sir, SS Patil sir, SB Patil sir आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी माजी प्राचार्य श्री गडकरी सर हे म्हणाले की आमच्या शाळेमध्ये 10वीच्या बॅचनं गेट टुगेदर केलेलं आहे, पण पहिल्यांदाच 12व्याच्या बॅचचं गेट टुगेदर मी बघत आहे, असे गौरवोद्गार गडकरी सरांनी काढले. संस्थेचे चेअरमन अरुण कुलकर्णी यांनीही या बॅचचं कौतुक केलं. जीवनात यशस्वी होण्यासाठी योग्य मार्गदर्शन करणाऱ्या गुरुजनांचा आदर ठेवून 20 वर्षानंतर त्यांचा उचित सन्मान करून गुरुवंदना देणाऱ्या विद्यार्थ्यांचं कौतुक या प्रसंगी शिक्षकांच्याकडून करण्यात आलं. तसेच शाळेच्या प्रगतीचा आढावाही शिक्षकांनी आपल्या मनोगतामध्ये व्यक्त केला. शिक्षण क्षेत्रामध्ये सेवा करत असताना प्रत्येक विद्यार्थ्याचं भविष्य उज्ज्वल घडावं यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतो. आमचे सर्वच विद्यार्थी विद्यार्थिनी आता ते आपल्या प्रत्येक क्षेत्रात यशस्वीपणे काम करतात. आपल्या जीवनात सुखी असल्याचं बघून जो आनंद होतोय तीच आमची पुण्याई आहे, असं मनोगत संजय कुरणे सर यांनी व्यक्त केलं. या स्नेहमेळाव्यात दीपप्रज्वलन, फोटोपूजन, श्रद्धांजली, गुरुजनांचा व पदाधिकाऱ्यांचा सत्कार, माजी विद्यार्थ्यांचा परिचय, करमणुकीचे कार्यक्रम, गीत गायन, फनी गेम्स, अल्पोपहार, भोजन यासह विविध कार्यक्रम उत्साहात पार पडले. प्रास्ताविक महादेव पाटील यांनी केलं, सूत्रसंचालन कोमल चौगुले यांनी केलं, तर आभार सुदर्शन पाटील यांनी मानले. यावेळी या बॅचचे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आदी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी अब्दुल लाटहून अर्जुन धुमाळे.